खामगाव शहरातील ज्येष्ठ पत्रकार किशोर काका रुपारेल हे मागील 35 वर्षापासून पत्रकारिता करीत असून मेन रोडवरील सनी टॉवर्स येथील कार्यालयातून मागील 14 वर्षापासून त्यांचे सांज दैनिक प्रकाशित होत आहे. युगधर्म पब्लिक स्कूल या संस्थेबाबत सांज दैनिक लोकोपचार वृत्तपत्रामध्ये बातमी प्रकाशित करण्यात आली होती. या कारणावरून त्यांच्या कार्यालयात घुसून काही महिला पुरुषांनी धमकी दिल्याची घटना घडली असून या प्रकरणी तक्रारीवरून पोलिसांनी 10 ते 12 जणांवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. संपादक किशोर रुपारेल मेन रोडवरील सांज दैनिक लोकोपचार कार्यालयात पेपर ड्रॉप करीत असताना अचानक सौ मंगला महाजन, प्राचार्य, युगधर्म पब्लिक स्कूल, सजनपुरी या त्यांच्या 10 ते 12 महिला व पुरुष सहकाऱ्यांना घेऊन सांज दैनिक लोकोपचाराच्या कार्यालयात आल्या. त्यांनी तुम्ही आमच्या शाळेचे संचालक गोपाल अग्रवाल यांच्याबाबत बातमी कशी काय लावली? त्या बातमीत छळ झालेल्या महिलेचे नाव का नाही छापले? तुमची आमच्या शाळेबाबत व संचालकाबाबत बातमी छापायची हिंमत कशी झाली? असे जोरजोराने धमकावत किशोर काका यांना मारहाण केली. त्यानंतर जर गोपाल अग्रवाल व युगधर्म पब्लिक स्कूलबाबत बातमी लावली तर याद राखा, अशा धमक्या देऊन हल्लेखोरांनी रुपारेल यांना अश्लील शिवीगाळ केली आहे. दरम्यान यावेळी काका रुपारेल यांनी शहर पोलीस स्टेशनला फोन केला असता पोलीस येत असल्याने धमक्या देऊन ते लोक निघून गेले. गोपाल अग्रवाल यांनीच या लोकांना चेतावणी देऊन रुपारेल यांच्या कार्यालयात पाठवले, असा आरोप देखील तक्रारीत करण्यात आला आहे. या तक्रारीवरून शहर पोलिसांनी गोपाल बाबूराव अग्रवाल, प्राचार्य सौ मंगला महाजन यांच्यासह 10 ते 12 जणांविरुद्ध महाराष्ट्र प्रसारमाध्यम व्यक्ती आणि प्रसारमाध्यम संरक्षण हिंसा आणि मालमत्ता नुकसान प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला तत्काळ अटक करा, अशी मागणी पत्रकार बांधवांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, खामगाव.
काही दिवसापूर्वी युगधर्म पब्लिक शाळेच्या शिक्षिकेने पोलिसात तक्रार केली असल्याची माहिती मिळाली होती. तिला संचालक गोपाल अगरवाल हा मूळ कागदपत्र देत नव्हता, त्रास देत होता व एकटीला भेटावयास सांगत होता. यानंतर 10 जून रोजी सांज दैनिक लोकोपचारमध्ये मधील मुखपृष्ठावर युगधर्म पब्लिक स्कूल खामगावचे संचालक गोपाल अगरवाल यांचा शिक्षिकेला शाळेत एकटे भेटण्यासाठी आग्रह या मथळ्याखाली वृत्त प्रकाशित केले होते. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात खळबळ माजली होती व त्यामुळे गोपाल अगरवाल खवळला होता व त्याने चेतावणी दिल्यामुळे शाळेतील शिक्षिका व स्टाफ स्टाफ 14 जून रोजी दुपारी 1:45 ते 2च्या दरम्यान
लोकोपचार
सार्वजनिक लोकोपचार कार्यालयात धडकले होते. यावेळी उपस्थित शिक्षिकांनी विनाकारण वाद घातला होता व गोपाल अगरवाल याच्या विरोधात आपल्याच पेपरमध्ये बातम्या येतात, गोपाल अगरवालच्या विरोधात बातम्या देऊ नका आदीसाठी दबाव दबाव आणत होते.
महिलांनी काही धमक्या दिल्या?
महिलाचं नाव, तक्रारकर्त्या महिलाचं नाव का प्रकाशित केलं नाही याबाबत हट्ट एक प्रकारे दबाव टाकण्यात येत होता की तिचं नाव टाकायलाच पाहिजे होतं.
धमक्या दिल्या होत्या.
काही शिक्षिका आणि स्टाफ हे आज कार्यालयात धडकले होते व टेबल वाजून जोराने बोलत होते. त्यामुळे शहर पोलीस स्टेशनला तक्रार केली. तक्रारीनंतर पोलीस ताबडतोब कार्यालयावर पोहोचले होते. त्यांना पाहताच स्टाफ हळूहळू बाहेर निघून गेला. घटनेची तक्रार 15 जून रोजी केली होती. पोलिसांनी गोपाल अगरवाल व इतर 11 जणांविरुद्ध विविध कलमाने गुन्हे दाखल केले आहेत.
खाली.
मनमात गोपाल अगरवालला ताबडतोब अटक करण्यात यावी. अटक न झाल्यास पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित होणार आहे.
सोबत काही राजकीय वरदहस्त आहे का?
हो, राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतका माज गोपालला चढणार नाही.
खामगाव शहर पोलीस स्टेशन येथे किशोर बाबूभाई रुपारेल पत्रकार यांनी येऊन रिपोर्ट दिला की त्यांच्या ऑफिसमध्ये गोपाल बाबूलाल अग्रवाल, राहणार गायकवाड हॉस्पिटल आणि सौ मंगला महाजन प्राचार्य, युगधर्म पब्लिक स्कूल, सजनपुरी, खामगाव येथील पब्लिक महिला व पुरुष स्टाफ यांच्यावर कारवाई होण्याबाबत त्यांनी दिनांक 14/7/24 रोजी दुपारी 1:30 वाजताच्या दरम्यान एक सात दैनिक लोकप्रचार सैनिक टावर, खामगाव येथे त्यांच्या पत्रकारी ऑफिसमध्ये येऊन त्यांनी त्यांना बातमी का छापली याबाबत त्यांनी एक रिपोर्ट दिला पोस्टेला. त्याच्याहून पोस्टेला अप नंबर 316/24, कलम 452, 352, 143, 109, 506 IPC, तसेच प्रसार माध्यम व्यक्तीनुसार माध्यम संस्था अधिनियम 2017 कलम 4 प्रमाणे गुन्हा दाखल मान्य आदेशन करण्यात आला आणि त्याचा तपास आमच्या मी PSI Gomase माझ्याकडे असून त्याचा आम्ही तपास करत आहोत.